भानुदास गाढवांच्या साक्षीनं या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मी शिवसेनेत प्रवेश करून राजकारणाला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. गेली पंधरा वर्ष दादांचा स्वभाव मी जवळून पाहिला आहे. त्यांनी शिवसैनिकांना जीवापाड प्रेम दिले. शिवसैनिकांनाच नाही तर सर्व या शिरूर लोकसभा मतदारसंघातील असेल, खेड लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला त्यांनी वेळ दिला आहे. सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये दादा सहभागी झाले. प्रत्येक वाड्या वस्त्या गावामध्ये विकास कामं केली आणि अशा माणसाला साथ नाही द्यायची तर मग कोणाला द्यायची? म्हणून मी जरी शिवसैनिक असलो तरी ह्या ओतूरचा, जुन्नरचा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे यासाठी मी ठामपणे दादा तुमच्या पाठीशी उभा राहणार. आणि दादा काळजी करू नका, या ओतूर परिसरातील सुशिक्षित मतदार आहे, भावनिक होऊन कुठे वाहत जाणार नाही, तर निश्चितपणे विकासाला साथ देतील अशी मला खात्री आहे. म्हणून येत्या तेरा तारखेला कुठल्याही भावनिक न होता विकासाला साथ देत असताना आशाताई असतील, अतुल शेठ बेनके असतील, शरददादा सोनवणे असतील, हे आज महाराष्ट्र राज्यातून सरकारकडून कोट्यावधी रुपयाचा निधी जुन्नर तालुक्यामध्ये आणताय आणि याला हा विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी येत्या तेरा तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून दादांना प्रचंड मताने विजयी करा अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.